नमस्कार, KP news channel मध्ये आपले स्वागत आहे. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. सोशल मीडियावर ब्राह्मण समाजाच्या विरोधात आक्षेपार्ह विधान केल्याबद्दल गंगापूर शहरातील संपूर्ण ब्राह्मण समाजामध्ये रोष निर्माण झाला आहे. ब्राह्मण समाजाच्या वतीने गंगापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सत्यजित ताईतवाले यांना निवेदन देण्यात आले. इसम नामे योगेश सावंत याने युट्यूब चॅनलवर आक्षेपार्ह भाष्य करून सदर इसमाने महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री यांच्याविरुद्ध भाष्य करताना सकल ब्राह्मण समाजाला 3 मिनिटात संपवून टाकण्याची भाषा वापरून ब्राह्मण व मराठा समाजामध्ये जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे. सदरील वक्तव्यामुळे ब्राह्मण समाजाचा अवमान करून राज्यातील शांतता भंग करून वातावरण खराब करण्याचा प्रयत्न करीत आहे. याकरिता आम्ही ब्राह्मण समाज गंगापूरतर्फे निवेदन देण्यात येते की आपण सदर प्रकरणी दखल घेण्यात येऊन इसम नामे योगेश सावंत याच्या विरुद्ध जातीयवाचक भाष्य केल्याबद्दल व जातीय तेढ निर्माण करून ब्राह्मण समाजाचा अवमान केल्याप्रकरणी योग्य त्या कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात यावा. नाहीतर ब्राह्मण समाज गंगापूरच्या वतीने तीव्र प्रकारचे आंदोलन करण्यात येईल व त्या कामी कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास त्यास सर्वस्वी शासन जबाबदार असेल, याची दक्षता घ्यावी. समस्त ब्राह्मण समाज, गंगापूर, जिल्हा औरंगाबाद.